नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समिती आणि हमाल मापाळी व्यापारी यांच्या आपसातील वाद विवादाचे कारण देत शेतकऱ्यांच्या शेतीमालाची खरेदी आज बंद ठेवण्यात आली. या संदर्भात शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता मार्केट कमिटीकडून देखील सूचना फलकावर सूचना लिहिण्यात आल्या की 2-3 दिवस मार्केट बंद राहणार आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. आज दिनांक 19 मे 2025 रोजी आठवड्याचा बाजार उघडण्याचा हा पहिला दिवस मानला जात असल्याने शेतकरी बांधव आपल्या शेतीमाल खरेदी विक्रीसाठी नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत नेहमीप्रमाणे घेऊन आले होते. परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांना निराशा हाती लागली. एका फळ्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सूचना लिहिण्यात आली होती की पुढील सूचना येईल तोपर्यंत मार्केट यार्डमधील शेतमाल खरेदी बंद राहील. यामुळे शेतकऱ्यांनी राग व्यक्त केलाय. रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव, भारतीय स्वाभिमानी संघ, पंकज वळवी, बीएसएस जिल्हाध्यक्ष, अजय वळवी, बीएसएस तालुका अध्यक्ष यांना नातेवाईक शेतकऱ्यांचा फोन आला की कृषी उत्पन्न बाजार समितीत जरा येऊन आम्हाला मदत करा. आम्ही गेल्यानंतर शेतकऱ्यांना भेटून परिस्थिती जाणून घेतल्यानंतर मार्केट कमिटीचे सचिव माननीय अमृतकर साहेब यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की हमाल मापाळी आणि व्यापारी यांच्या आपसात वादविवाद झाल्याने खरेदी विक्री लिलाव झाला नाही. त्यावर आम्ही लगेच माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांना फोन करून परिस्थितीबद्दल माहिती दिली. त्यावर मॅडम बोलल्या की मी सचिव यांच्याशी बोलले असून लवकरच लिलाव प्रक्रिया सुरू होणार. आम्ही दुपारी 4 वाजेपर्यंत मार्केट यार्डात होतो, परंतु लिलाव तर झालाच नाही. म्हणजेच मार्केट कमिटीचे सचिव यांनी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या सूचना आदेशाला देखील केराची टोपली दाखवल्याचे सिद्ध झाले. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
कालपासून मार्केटला आलेलो आहे, पण हे हमाली मापाडींचे यांचे काय आहे ते आम्हाला माहीत नाही. त्यांच्या वाद चालू आहे, त्यांचे वाद त्यांनी सोडवायला पाहिजे. शेतकरी एवढं कालपासून आलेले आहेत ट्रॅक्टर घेऊन, त्यांचं भाडं वगैरे 2-2 हजार रुपये भाडं अजून रिटर्न घेऊन घरी घेऊन जाते. त्याच्यानंतर अजून दुसऱ्या दिवशी पण ते आणतात, तेव्हा 2000 रुपये देतील. शेतकऱ्यांची समस्या कोणी सोडवायला तयार नाही इथं. हां, मग यांना सांगणार कोण असं?